बिबट्या पिंजऱ्यामध्ये ट्रॅप झाला, तुम्ही किती वाजता पाहिलं?
हां, सहा वाजता.
सहा वाजता पाहिल्यावर काय केलं?
पवार साहेबांना फोन केला.
पवारसाहेब किती वाजता आले?
साधारणतः तासभरात आली.
म्हणजे सहाला पाहिला ते सातला आले,
हो, सात सा सात सव्वा सातला आली.
आता नऊ वाजले.
हो.
काय बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते, वन खाते ज्या पद्धतीने बिबटे पकडतंय, तुम्ही वन खात्याच्या कारभारावर समाधानी आहे का?
हो. हो, समाधानी.
शासनाने काही निर्णय घेणं अपेक्षित आहे का? बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी नसबंदी करायला हवी.
हा, बिबट्यांची संख्या कमी करायला पाहिजे आणि वन विभागाचं म्हणजे काम चांगलं आहे तसं.
पकडलेले बिबटे वन खातं आजूबाजूला सोडून देतं, म्हणजे जुन्नरचा बिबट्या आंबेगावला सोडायचा, आंबेगावचा शिरूरला सोडायचा, शिरूरला जुन्नरचा सोडायचा, त्यामुळे संख्या वाढते अशी पण तक्रार असते.
हो.
काय होणं अपेक्षित आहे?
सोडायला नाही पाहिजेत.
सोडायला नाही पाहिजे.
हो, त्यांची संख्या कमी झाली पाहिजे. ते चार ते पाच सहा बिबटे आहेत.
इथं अद्याप पण बिबटे आहेतच, मग पिंजरा परत लावला पाहिजे.
हो हो आहेत. हो, मागणी केलेली आहे तशी आम्ही लावू बोलले.
सर तुम्ही काय सांगाल? वन खातं बिबट्यांना पकडतं आणि आजूबाजूला पुन्हा सोडून देतं. सध्या उपद्रव जास्त वाढले म्हणून ते असं म्हणतायत की आम्ही सोडून देत नाही, पण त्यांच्या आतापर्यंतच्या कर्तृत्वावर शंका अशी येते ते कुठे सोडतात माहीत नाही.
नाही नाही, खरं आहे वाणी साहेब की इकडनं पकडायचा आणि दुसरीकडे सोडायचा, कारण बिब माणिकडोहची क्षमता जी आहे ती फार कमी आहे त्या मानाने, त्यामुळं ते इकडं पकडून दुसरीकडे सोडतात. तर त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाय करणं फार गरजेचं आहे, नाहीतर या या याच्यावरती आपल्याला कायमस्वरूपी दुष्परिणाम याचे कायमच दिसत राहणार आहेत आपल्याला. जर इकडनं जुन्नरमध्ये पकडून दुस शिरूरला सोडायचा किंवा आंबेगावला सोडायचा, आंबेगावला पकडून इकडे सोडायचा. पण ठीक आहे, वन विभाग पण चांगलं काम करते की पकडते बिबट्या, पण माणसावरती जे हल्ले होत, हां, आउट आउटपुट नाही आहे, पण त्याच्यावरती
नाही साहेब, पकडून आउटपुट काय ना, स्थानिक लोकांचं समाधान होतं, बिबट्या पकडला इथून नेला, पण पुन्हा चार पाच बिबट्या असतातच.
हो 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 असतातच.
मग त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी शासनाने उपाययोजना करणं अपेक्षित आहे.
कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी शासनाने याच्यावरती काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. याच्यावरती प- प्रथमतः त्यांच्या प्रजनन क्षमतेवरती काहीतरी उपाय केला पाहिजे की जेणेकरून त्यांची संख्या वाढणार नाही.